विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, शनिवार. मंदिर बांधल बांधल रातमरात, मंदिर बांधल बांधल रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधल बांधल चांगलं, मंदिर बांधल बांधल रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, रामाला सिंहासन घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, रामाला सिंहासन घडवा ग. रामराजाला सोवाळा करू छान, रामराजाचा सोवाळा करू छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातमरात, मंदिर बांधलं बांधलं रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, रामाला दागिने घडवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, रामाला दागिने घडवा ग. रामाच्या कानात कुंडल दिसता छान, रामाच्या कानात कुंडल दिसता छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातमरात, मंदिर बांधलं बांधलं रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. दिल्लीचा माळी बोलवा ग, हारा हार फुलांनी मंदिर सजवा ग. दिल्लीचा माळी बोलवा ग, हार फुलांनी मंदिर सजवा ग. रामप्रसन्न मूर्ती दिसेल छान, रामप्रसन्न मूर्ती दिसेल छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातमरात, मंदिर बांधलं बांधलं रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. ढोल ताशाच्या गजरात आनंद मोठा मनात, ढोल ताशांच्या गजरात आनंद मावेना मनात. राम आले ग आले ग अयोध्येत, राम आले ग आले ग अयोध्येत. रूपदेवाचे सुंदर छान, रामप्रभूचे रूप सुंदर छान, रूपदेवाचे दिसते सुंदर छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. राम मंदिर मंदिर बांधलं रातमरात, मंदिर बांधलं रातमरात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.